सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
Aundh वस्तू संग्रहालयास 52 कोटी रुपयांचा आराखडा मंजूर. ऐतिहासिक वास्तूंचं जतन संवर्धन करणे ही सर्वांची जबाबदारी, उपमुख्यमंत्री अजित पवार. स्वातंत्र्यपूर्व काळापासून औंध संस्थान हे केवळ प्रशासकीय दृष्टिकोनातून नव्हे तर कलात्मक दृष्टिकोनातून आदर्श संस्थान म्हणून ओळखले जाते. संगीत, साहित्य, नाट्य, चित्रकला आणि नृत्य या सांस्कृतिक क्षेत्रांना औंध संस्थांनी राजश्रय दिला. त्या काळातही दूरदृष्टी अत्यंत महत्त्वाची होती. अप्रतिम वस्तू संग्रहालयाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सर्व उपाययोजना करून नूतनीकरण करण्यात येईल. शिवानंद स्वामी संगीत प्रतिष्ठान ही संस्था संस्कृतीचा दीपस्तंभ आहे. या प्रतिष्ठानामुळे नवीन मंच उपलब्ध होत असून ग्रामीण भागातील स्वरांची जपणूक होत आहे. त्यांच्या कार्याला सर्वती मदत करण्यात येईल. राज्यातील कला परंपरेचा समृद्ध वारसा जतन करण्यासाठी शासन कटिबद्ध असून औंध येथील वस्तू संग्रहालयाचं जतन व संवर्धनासाठी शासनाने 52 कोटी रुपयांचा आराखडा मंजूर केला आहे. पर्यावरणाचा समतोल राखून ऐतिहासिक वारसा जपत संग्रहालयाचं नूतनीकरण करण्यात येईल. त्याचबरोबर औंधच्या क्रीडांगणाला स्टेडियमचं स्वरूप देण्यात येणार आहे, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी दिली. शिवानंद स्वामी संगीत प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित 85व्या औंध तालुका खटाव येथील संगीत महोत्सवात ते बोलत होते. यावेळी मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील, खासदार नितीन पाटील, आमदार सचिन पाटील, पुणे मेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर, जिल्हाधिकारी संतोष पाटील, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक तुषार दोशी, संस्थेचे सचिव अरुण काशाळकर, पंडित सुरेश तळवळकर, उल्हास काशाळकर, माजी आमदार प्रभाकर घाटे आदी मान्यवर होते. अरुण काशाळकर यांनी प्रास्ताविक केले. यावेळी उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते शिवानंद स्वामी संगीत प्रतिष्ठानच्या रियाज स्मरणिकेचं प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाला संगीत प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्णपणे तुम्हाला सर्व परी मदत करत राहू याबद्दलची खात्री मी आपल्याला सगळ्यांना देतो. डाव्या बाजूला आपलं जे क्रीडांगण आहे तिथं पण एक आपल्याला टप्प्याटप्प्यामध्ये चांगल्या प्रकारचं स्टेडियम करायचं आहे. आत्ता आपल्या इथं संगीत महोत्सव चाललेला आहे. 85वा संगीत महोत्सव ह्या औंधमध्ये होतोय. अनेक कलाकार तिथं येतात, अनेक गायक तिथं येतात आणि ते आपली कला तिथं सादर करण्याचा प्रयत्न करत असतात.
तिथं पण काही वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना होत्या, त्या सगळ्या सूचनांचं पालन आपण सगळ्यांनी मिळून केलं. ही शेवटी सामुदायिक जबाबदारी आहे. आपण हे कुणाचं एकट्या दुकट्याचं काम नाही, त्याच्यामध्ये सगळ्यांनी लक्ष घातलं म्हणून हे सगळं उभं राहिलेलं आहे. आपल्याला जे काही स्वप्न त्या काळामध्ये पंतप्रतिनिधींनी, बाळासाहेबांनी उराशी बाळगलेलं होतं, राजे भगवंतराव उर्फ बाळासाहेब पंतप्रतिनिधींनी, ते स्वप्न आपल्याला उद्याच्या काळामध्ये पूर्णत्वाला न्यायचं आहे. आणि हे स्वप्न पूर्ण करत असताना ज्याचा उल्लेख मगाशी डॉक्युमेंटरीमध्ये झाला आहे, इथलं वस्तू संग्रहालय अतिशय सुंदर अशा प्रकारचं, तिथल्या पेंटिंग्स आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. मी अलीकडंच त्याच्याकरता 52 कोटी रुपयाचा निधी हा मंजूर केलेला आहे आणि त्याचा अतिशय उत्तम प्रकारचा प्लॅन करण्याचं काम आम्ही सगळेजण करतोय. आम्ही त्याच्यामध्ये ऑप्शन घेतोय, ऑप्शन 1, ऑप्शन 2, ऑप्शन 3, ऑप्शन 4. जो ऑप्शन आम्हाला चांगला वाटेल त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण, मग आमचं विश्वस्त मंडळ असेल, आमची औंध शिक्षण संस्था असेल, आम्ही सगळेजण ह्या सामाजिक कार्यामध्ये लक्ष घालणारे सगळे सहकारी असू, आम्ही त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष घालून त्यामध्ये देखील अतिशय उत्तम पद्धतीचं ते संग्रहालय हे उभं करू आणि त्याच्यातून देशाच्या, राज्याच्या आणि जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातलं मुलं मुली येतील, पर्यटक येतील, आपल्या यमाई देवीचं दर्शन घेण्याच्या करता भक्तगण येतील. त्यावेळेस त्याला प्रत्येकाला वाटलं पाहिजे की इथल्या वेगवेगळ्या ज्या काही गोष्टी उभ्या केलेल्या आहेत तिथं जावं, तिथं पाहणी करावी, काय पूर्वीच्या काळातल्या गोष्टी आहेत त्या नीट समजून घेण्याचा प्रयत्न करावा आणि एकंदरीतच आपल्या सातारा जिल्ह्याच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वास्तू आपण साताऱ्यामध्ये उभ्या करतोय. तशाच पद्धतीनं आपल्या औंधच्या परिसरामध्ये देखील आपण निर्माण करून दाखवूया. आपण थांबायचं नाही, आपण पुढं नेहमी जात राहायचं, त्याच्यामध्ये सर्वांना बरोबर घ्यायचं, त्याच्यामध्ये जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करायचा नाही. सर्व समाजाला बरोबर घेऊन त्या काळामध्ये जे आपले राजे भगवंतराव उर्फ बाळासाहेब पंतप्रतिनिधी यांनी जो विचार तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडलेला आहे, आपल्या सगळ्यांच्या समोर मांडलेला आहे, त्याच विचारांनी आपण पुढं जात राहायचं, एवढंच आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं सांगतो. आपण मोठ्या संख्येने आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिला आणि हे सगळं उभं करण्याच्या करता काही जणांची नावं चुकून माझ्याकडनं घ्यायची राहिली असतील, पण त्या सर्वांचं योगदान हे निश्चितपणे या वास्तूच्या उभारणीमध्ये झालेलं आहे. त्या सर्वांची आवर्जून आठवण ठेवतो. इथून पुढच्या काळामध्ये देखील अशाच पद्धतीनं इतरांनी पण सहकार्य करत राहावं अशा प्रकारची विनंती करतो. आपण मोठ्या संख्येने इथं कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.